नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. उन्हाळा सुरू झाला म्हणजे महिला मंडळींची वाळवणीचे पदार्थ बनवायला सुरुवात होते आणि वाळवणीचे पदार्थ वाळवायला टाकले म्हणजे सुकायला टाकल्यावरती की त्यामध्ये भर म्हणजे एक माकडांची पडते आणि आमच्याकडे सुद्धा तेच झालेलं आहे. आमच्याकडे सुद्धा खूप माकडं आलेले आहेत. सर्व दूर पूर्ण या टेरेसवरून त्या टेरेसवर सर्व माकडं इकडे तिकडे उड्या मारत आहेत. मीने आता वड्या बनवल्या होत्या, तर त्या वड्या त्यांनी सुकायला टाकल्या आणि सर्व दूर माकडंच माकडं इकडे तिकडे कुदत आहेत. तर आम्ही आता माकडांना बघायसाठी आलो आहेत वरती. तर शचीला माकडांना बघून खूपच हसायला येत आहे.
इकडे बघ, इकडे बघ, काय
छोट छोट छोट
बघ किती सारे माकड आले पिल्लू. बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 काय छोटा माकड. ते डाळ.
माकडांची मजा बघणं तर चालूच होती, सोबत माकडांना पळवून लावायचं सुद्धा काम आमच्याकडे चालू होतं. कारण कसं आहे, डाळ वगैरे सुद्धा आणि बाकीचं सुद्धा वाळवणीचं काही सामान मम्मीने वरती टाकलेलं होतं. तर जे माकडं आहेत ते ते खातात आणि विनाकारणची नासधूससुद्धा खूप करतात. त्यासाठी आता गाडी घेऊन शची आणि मी आम्ही वरती टेरेसवरती आलेलो आहोत आणि माकडांना पळवून लावत आहोत. माकडं निघून गेले, त्यानंतर आम्ही खाली आलो. तर खाली मोठे यांनी आमच्यासाठी छान असे ज्वारीचे तिरडे म्हणजेच आयते आणलेले होते. तर हे ज्वारीच्या आयत्यांचा आता आम्ही नाश्ता करत आहोत. तर शची आणि मी आम्ही दोघी मायलेकींनी छान असा ज्वारीच्या आयत्यांचा नाश्ता केला आणि इकडे मम्मींचा स्वयंपाक चालू होता, कारण आज आमच्या इथं मुंजे आहे, त्यासाठी मम्मी सकाळपासूनच लगबगीने स्वयंपाकाला लागलेली होती. वर्षातून 3 ते 4 वेळा मुंज्यांचं जेवण असते. तर ते दोघी तिघी वेळा फक्त भात आणि दूध तूप असं नैवेद्य मुंज्यांना दाखवला जात असतो. पण माघ महिन्यात जे मुंजे येत असतात त्या मुंज्यांना पुरणपोळी आणि खीर यांचा नैवेद्य दाखवण्यात येत असतो. तर आज मम्मींची सुद्धा तेच तयारी झालेली आहे. तिने छान असं पुरणपोळी आणि खीर बनवलेली आहे. तर पुरणपोळी आणि खीर असा नैवेद्य हा मुंज्यांना दाखवणार आहे. तर सर्वात पहिला प्रश्न पडणारा हाच की मुंजे कोणाला म्हणायचं काय? तर जे मुलं वारलेले असतात लग्नाआधी त्यांना munjya म्हटलं जात असतं. जसं आपण माणसं वारले की त्यांना पितर म्हणतो आणि ते पितरपाट्यामध्ये आपल्याकडे जेवण करायला येत असतात, तसेच ही मुंजे असतात. ही आपल्याकडे वर्षातून 3-4 वेळा जेवण करायला येत असतात. जसे आपण पितर जीव घालतो तसेच आपण मुंजेसुद्धा जीव घातले पाहिजेत. जसं आपल्याला पितर जीव न घातल्यामुळे पितृदोष लागतोच, तसंच आपण जर मुंजे जीव न घातले तर त्यांचासुद्धा आपल्याला दोष लागत असतो. त्यामुळे आपण हे जे मुंजे आहे ते जीव घातले पाहिजेत. सर्वांनी नाही तर कमसे कम ज्यांच्या इथं मुलं वारलेली आहेत त्यांनी तरी ती मुलं जेवू घातली पाहिजे, त्यांना जेवण दिलं पाहिजे, त्यांना तृप्त करायला पाहिजे. त्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला दोष वगैरे लागत नाहीत आणि बाकीसुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत राहते. आज माघ महिन्यातील पहिला सोमवार आहे, तर आज हा मुंजेंचं pujan करायचं आहे. तर आमच्या घरात देखील माझे 2 भाऊ वारलेले आहेत, तर आज त्यांना आम्ही जेवण करायला बोलवत आहोत, त्यांना जेवण देत आहोत. तर मी सर्व तयारी वगैरे केली. मम्मीने छान असा नैवेद्य केला पुरणपोळी आणि खीरचा. तर दोघांना 2 आसनं वगैरे टाकले, त्यांना ताट वगैरे ठेवण्यात आलं, ताटाची पूजा वगैरे केली, गंध पुष्प फूल सर्व अर्पण केलं. सर्व पूजा झाल्यानंतर जी 5 दिव्यांची आरती वगैरे बनवली होती ती आरतीसुद्धा ओवाळून वगैरे घेतली. जसे आपण पितरांना घास वगैरे टाकतो तसं यामध्ये काही नसतं, फक्त जसं आपण देवाला नैवेद्य दाखवतो तसंच तिथं नैवेद्य दाखवला जात असतो. काही काही भागांमध्ये मुंजांचा खूप मोठा उत्सव देखील असतो आणि असं म्हणतात की munjya म्हणजे जे पिंपळाचं झाड आहे त्याला मुंजाचं झाडसुद्धा म्हटलं जात असते आणि हे लग्नाआधी जी मुलं वारतात ते munjya बनतात आणि त्या झाडावरती राहतात अशी देखील मान्यता आहे. आपल्या विदर्भामध्ये एवढ्या प्रमाणात मुंजे वगैरे मनवलं जात नाही किंवा एवढी माहितीसुद्धा नाही आहे, पण खानदेशामध्ये खूप मोठा असा उत्सवसुद्धा असतो. सर्व ठिकाणी मुंजेंना pujan केलं जात असतं. एवढंच नाही तर यात्रा वगैरे सुद्धा असतात. तर अट्रावलची यात्रा, वाघोडची यात्रा ह्या खूप मोठ्या अशा यात्रा असतात मुंजांच्या. तिथं मुंजांचे मोठे मोठे झाड म्हणजे पिंपळांचे मोठे मोठे झाड आहे, ते मुंजे आहे, ते munjoba आहे, त्यांचं pujan वगैरे केलं जात असतं आणि मोठ्या अशा 8-8 दिवस यात्रा चालतात. तिथं खूप मोठा असा उत्सव तिथं होत असतो. गावोगावची मंडळी तिथं येत असतात आणि मान वगैरे सुद्धा दिले जात असतात तिथं. एवढंच नाही तर खानदेशामध्ये प्रत्येक घरीच मुंजांना pujan केलं जात असतं. ज्यांच्या इथं मुलगा नाही वारलेला ते सुद्धा मुंजांना जेवू घालत असतात. पिंपळाच्या पानावरती सुद्धा भात आणि दूध वगैरे, दूध तूप अर्पण करून मुंजांना जेवण दिलं जात असतं. आणि जे छोटे छोटे मुलं असतात त्यांना ते भात वगैरे जेवायला देतात आणि आजूबाजूच्या सुद्धा मुलांना बोलवून त्यांना दूध भात वगैरे असं जेवू घातलं जात असतं. एवढंच काय तर जर घरात कोणी छोटा लहान मुलगा असला, जर बिमार वगैरे पडला तर म्हणतात की बा मुंजाने पकडलं असेल, काही झालं असेल, म्हणून तेव्हासुद्धा एक अशी मान्यता आहे की त्यांच्या नावाने दूध भात लहान मुलांना जीव घातलं तर आपला मुलगा लवकर बरा होतो. अशासुद्धा काही काही आख्यायिका तिकडे प्रचलित आहेत. चला तर मंडळी, माझं देखील मुंजाचं pujan आहे ते झालेलं आहे. दोघं भावांना मी इथं नैवेद्य वगैरे दाखवला, त्यानंतर कापूर वगैरे दाखवला, सर्वांनी आम्ही नमस्कार केला, कापूर घेतला, आरती घेतली आणि आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता शची जेवण करत आहे. तर शची छान अशी पुरणाची पोळी आणि खीर जेवत आहे. तर मी तिला भरत होती, तर तिला कंटाळा येत होता जेवण करायचा, मला स्वतःच्याच हाताने जेवायचं आहे असं तिचं चालू होतं. शेवटी मी तिला ताट देऊन दिलं आणि ती स्वतः आता स्वतःच्या हाताने जेवण करत आहे. शचीचं जेवण चालू होतं तोपर्यंत आम्ही सर्वांनी देखील जेवणं वगैरे करून घेतले. सर्वांचे जेवणं वगैरे झाले आणि आता जे मुंज्याचं pujan केलेलं होतं तर त्याचं काय करायचं, तर जोपर्यंत आपले जे दिवे आपण 5 दिव्यांची आरती लावलेली आहे ते दिवे विझत नाही तोपर्यंत तिथं ते राहू द्यायचं. आपलं जेवणं वगैरे होतात तोपर्यंत ते दिवेसुद्धा विझतात. दिवे विझले एक वेळाचे की ते दिवे आणि जो सुद्धा आपण नैवेद्य दाखवलेला होता तो नैवेद्य वगैरे सर्व आपण गाईला अर्पण करायचा असतो. फक्त माघ महिन्यातच जे मुंजे येतात त्यांनाच पुरणपोळी आणि खीरचा नैवेद्य हा दाखवण्यात येतो. पण एरवी जे मुंजे येतात त्यांना फक्त भात आणि दूध तूप असा नैवेद्य अर्पण करण्यात येतो. चला तर मंडळी, आता जेवण वगैरे झालं, शचीसुद्धा झोपी गेली आणि जो मुंज्यांचा नैवेद्य वगैरे होता तो सुद्धा आता मी गाईला अर्पण करून आले. आणि आज थोडासा वेळ मिळाला आणि सोबतच घरामध्ये काही थोडेफार काळे मणी आणि तुळशीचे मणीसुद्धा पडलेले होते, ते इकडे तिकडे पडपाळ चालूच होतं, त्यांना इथं ठेवायचं तिथं ठेवायचं असं चालू होतं. शेवटी म्हटलं आज त्यांना माळच करते, तर म्हटलं चला शचीसाठी सुद्धा माळ बनवूयात. तर म्हणून छान अशी शचीसाठी माळ, सोबतच तिच्या हातात मनगट्यासुद्धा घालायच्या होत्या. म्हटलं चला तुळशीच्याच मण्यांची मनगट्यासुद्धा बनवूयात, म्हणून छान अशा तुळशीच्या मण्यांच्या मनगट्या आणि माळ मी आज शचीसाठी बनवत आहे. माळ बनवण्यासाठी इथं मी लांब तुळशीचे जे मणी होते ते घेतलेले आहेत आणि सोबतच काही काळे मणी घेतलेले आहेत छोटेवाले. तर जे लांब तुळशीचे मणी होते त्यांचे जे छिद्र होते ते थोडे बारीक होते, त्यामुळे इथं मी सेफ्टी पिनचा वापर केला आणि त्यांचे जे छिद्र आहे ते मोठे करून घेतले. मोठे केल्यानंतर इझिली ते दोऱ्यामध्ये गेले. इथे मी काही लांब मणी, काही बारीक छोटे गोल मणी, त्यानंतर काळे मणी असे दोघी तिघी मण्यांचा वापर करून माळ बनवत आहे. त्यासाठी एक काळा मणी घेतला, त्यानंतर एक लांबवाला तुळशीचा मणी घेतला, त्यानंतर परत एक काळा मणी, नंतर छोटावाला बारीक गोल तुळशीचा मणी, त्यानंतर परत काळा मणी, नंतर परत लांबवाला मणी, असे करत मी हे जे माळ आहे ते पूर्ण इथं ओढून घेत आहे. पूर्ण माळ ओढून झाल्यानंतर सर्वात शेवटी इथं मेरू टाकायचा, म्हणजे आपली माळ जी आहे ती पूर्णपणे तयार होत असते. तर इथं मी सर्व माळ ओढून घेतली, त्यानंतर सर्वात शेवटी तिथं मेरू टाकला आणि आता ही शचीची जी माळ आहे ते पूर्णपणे तयार झालेली आहे. तर मनगट्यांसाठी सुद्धा मी सेमच केलं, एक काळा मणी आणि एक गोल मणी असं करत मनगट्यासुद्धा मी ओढून घेतल्यात. आपण बघू शकतात, हे बघा, हे जे माळ आहे ती आता रेडी झालेली आहे. तर अशी ही जी माळ आहे ती मी ओढून घेतली. माझं माळ आणि मनगट्या ओढणं चालूच होत्या तोपर्यंत शचीसुद्धा उठली. ती उठल्यानंतर छान अशा मनगट्या आणि माळ तिला घालून दिली, तर तिला खूपच आनंद झाला आणि ती दाखवत होती सर्वांना की हे बघा हे माळ आहेत, हे मणी मनगट्या आहेत, असं ती सर्वांना दाखवत होती.
माळ दाखव का तुझी माळ? ते का हात ते का कोण बनवली का?
तुझं आहे. कोणा दिलं तुला, कोणा? हो का?
तर मंडळी, असं मी आज शचीसाठी तुळशीच्या मण्यांपासून आणि काळ्या मण्यांपासून छान अशी माळ आणि मनगट्या बनवल्या, त्या तिने घातल्या आणि तिला आनंदसुद्धा खूप झाला. सोबतच ते झाल्यानंतर थोड्या वेळात आम्ही वरती आलो टेरेसवरती, कारण संध्याकाळ झालेली होती. तर संध्याकाळच्या आधीच आज टेरेसवरती छान असा सूर्य आणि चंद्र आम्हाला दोघंसुद्धा दिसत होते. तर चंद्राचे छान असं रूप दिसत होतं. छोटंसं चौथ्या पाचव्या घडीचं असं चंद्र आलेला होता. आणि हे बघा, ह्या आहेत वड्या ज्या घातलेल्या होत्या. आता चांगले 3-4 दिवस झाले त्यांना, छान अशा सुकून आलेल्या आहेत त्या वड्या. आता आता कोरड्या झाल्यानंतर आता यांना नाही सुकवलं तरी चालते, पण तरीसुद्धा आपण दरवर्षी यांना ऊन दाखवलं पाहिजे, जेणेकरून त्याला कीड वगैरे लागत नाहीत आणि त्या वर्षानुवर्षे टिकतात. सर्व वड्या मी जमा केल्या, खाली आणल्या, थोडाफार थंड होऊ दिल्या. थंड झाल्यानंतर त्यांना आमच्या इथं काचाच्या बरणी आहेत, तर काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यात. तर हे बघा, आपण बघू शकता तर ह्या 1 किलोच्या ज्या वड्या आहेत ते पूर्ण एका बरणीमध्ये इथं बसलेल्या आहेत. चला तर मंडळी, आजचा video इथंच संपवते. आशा करते हा video तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया. बाय.